मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मावळमध्ये आहेत. मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत रंगते. इथे ठाकरेंच्या शिवसेनेचे संज्योत वाघेरेंचा श्रीरंग बारणेंशी सामना होणार आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बारणेंच्या प्रचारासाठी सभा होते आणि या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभेला उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज मावळसह खारघर आणि शिरूरमध्येही सभा होणार आहे. शिरूरमध्ये आढळराव पाटील आणि अमोल कोल्हेंमध्ये लढत होणार आहे आणि त्यामुळे आढळराव पाटलांसाठी फडणवीस मैदानात उतरलेत, तर श्रीरंग बारणेंसाठी खारघरमध्येही फडणवीसांची सभा आज होणार आहे. आदित्य ठाकरे आज संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. ग्रामीण भागात संध्याकाळी त्यांच्या सभा आहेत. चंद्रकांत खैरेंच्या प्रचारासाठी आज त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. असदुद्दीन ओवेसी आज संभाजीनगरमध्ये जोरदार प्रचार करणार आहेत. ओवेसींची सकाळी पदयात्रा आणि संध्याकाळी जाहीर सभा होते. इम्तियाज जलील यांच्या प्रचारासाठी ओवेसी मैदानात उतरलेले आहेत. नाशिकच्या दिंडोरी लोकसभेतून जे पी गावितांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा दिलासा मिळालाय. गावितांच्या उमेदवारीने महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना फायदा होणार होता. त्यामुळे शरद पवारांनी स्वतः मध्यस्थी करत गावितांना माघार घेण्यास सांगितलं होतं. नाशिकमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढलेली आहे. भाजप पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातूनही बंडखोरी झालेली आहे. राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यापूर्वी भाजपचे अनिल जाधव यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. पुण्यातील इंदापूरमधल्या सभेत शरद पवारांनी इंदापूरचे अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांना दम भरला. दुसऱ्यांदा निवडणुकीत सहकार्य केलं तर तुमच्या शेतीचं पाणी बंद करू अशी दमदाटी भरणे करत असल्याचं शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितल्याचं पवार म्हणाले. यावर तुला सरळ करायला वेळ लागणार नाही असा इशाराही पवारांनी भरणेंना दिला.
यानंतर
शरद पवार यंदा मतदान बारामतीत करणार आहेत. लेक सुप्रिया सुळेंसाठी बारामतीत मतदान करण्यासाठीची ही प्रक्रिया पवारांनी पुढे केली आहे. माळेगावात शरद पवार मतदान करणार आहेत. पवारांचं मतदान मुंबईत होतं, मात्र सुळेंसाठी पवारांनी आता बारामतीत मतदान यादीत नाव टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी शरद पवार हे गोविंद बागेत थांबणार आहेत.
सर्वांनी एक जोरदार घोषणा द्यायची आहे. अरे महाराष्ट्राचा बुलंद.
पश्चिम महाराष्ट्रातील प्रचार संपताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मिशन ठाणे सुरू झालं. कोल्हापूरहून परतताच शिंदे थेट ठाण्याचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीत सहभागी झाले. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या किसननगर वागळे इस्टेट भागातून त्यांनी रॅली काढली. वीस मे रोजी म्हस्केंना मतदानाचं आवाहन त्यांनी केलं.
भाजपचे इंजिन बिघडल्यामुळे त्यांना मनसेचं इंजिन सोबत घ्यावं लागलं अशी बोचरी टीका जयंत पाटील यांनी केली. शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरे यांचं इंजिन सुसाट चाललंय, आपल्या दहा ते पंधरा तरी जागा निवडून येतात का अशी विरोधकांच्या मनात धडकी भरली आहे अशी टीका जयंत पाटील यांनी केली.
त्यामुळे त्यांनी मनसेचं इंजिन आता घेऊन आपली गाडी परत चालू करायचा प्रयत्न केला आहे. नंबर एक.
कणकवलीतील सभेतून उद्धव ठाकरेंवर टीका करणाऱ्या राज ठाकरेंना संजय राऊतांनी उत्तर दिलंय. राज्यातील चांगले प्रकल्प गुजरातला पळवले आणि विनाशकारी प्रकल्प आणून नुकसान करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा राऊतांनी केलाय.
ठीक आहे, कधी मला आठवत नाही की भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर धूर लोटा.
महाराष्ट्राची लूट सुरू असताना राज आणि नारायण राणे गप्प का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे. ते खरोखर महाराष्ट्राचे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या कणकवलीतील सभेचा समाचार घेतलाय ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी. गावाकडे असलेल्या म्हणीचा दाखला देत त्यांनी राज ठाकरे यांच्या नारायण राणेंसाठी घेतलेल्या सभेवर टीका केली आहे. कोल्हापुरात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपनं अनेकांची घरं फोडली तर आमची नांदेडची खिडकीही काढून नेली असा चिमटा त्यांनी भाजपसह अशोक चव्हाण यांना काढला. पण खिडकी नेली म्हणून कोणी घरात राहणं बंद करत नाही, नव्या खिडकीची ऑर्डर दिली आहे असं वडेट्टीवार म्हणाले. एस एम मुश्रीफांच्या पुस्तकाचा दाखला देत विजय वडेट्टीवारांनी उज्ज्वल निकम यांच्यावर टीका केली. हेमंत करकरेंच्या शरीरात घुसलेली गोळी अतिरेक्यांची नव्हती, एका पोलीस अधिकाऱ्यानंच करकरेंचा बळी घेतला असा उल्लेख पुस्तकात आहे. त्याचा दाखला देत वडेट्टीवारांनी निकम यांच्यावर टीका केली. तर वडेट्टीवारांच्या या विधानावर भाजप आणि शिवसेना शिंदे पक्षानं जोरदार हल्लाबोल केला. शहीद हेमंत करकरेंबाबतच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या विधानावरून भाजपा कार्यकर्ते आक्रमक झालेत. नागपूरमधील वडेट्टीवारांच्या घराबाहेर भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. त्याचबरोबर वडेट्टीवारांचा प्रतिकात्मक पुतळा जाळत निषेध व्यक्त केला. यावेळी भाजप कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापटही पाहायला मिळालं. विश्वजित कदम हे वाघ आहेत की नाही हे चार जूनला कळेल अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. या टीकेला सांगलीत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. विश्वजित कदम वाघच आहेत, वाघ संधी पाहून निश्चित झडप मारेल असं पाटील यांनी म्हटलंय. सोशल मीडियामधून वारं उठून उपयोग नाही, जनतेच्या मनात वारं उठायला लागतं आणि भाजपच्या दोन्ही उमेदवारांना आपण पुरून उरू असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी व्यक्त केला. मतदारसंघात कोणाचं वारे आणि वादळ नाही, जिल्ह्यात आणि राज्यात फक्त महाविकास आघाडीचेच वादळ निर्माण झाल्याचंही चंद्रहार पाटील यांनी सांगितलं.
शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी अखेर आढळरावांनी संसदेत विचारलेल्या प्रश्नांचे पुरावे सादर केलेत. लोकसभेत सात एप्रिल दोन हजार सतरा आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस दरम्यान मांडलेल्या प्रश्नांची कागदपत्रे कोल्हेंनी दाखवली आहेत. आढळराव पाटील आता शब्द पाळणार का, निवडणुकीतून माघार घेणार का, असा सवाल अमोल कोल्हे यांनी केलाय. आव्हान प्रतिआव्हानात गुंतवणूक ठेवण्याचा डाव अमोल कोल्हेंनी आखलाय. यामुळे यापुढे कोल्हेंना प्रत्युत्तर देणार नाही अशी ठाम भूमिका आढळराव पाटील यांनी मांडली आहे.
यानंतर.
देशाची हवा बदलते, सेवा सन्मान स्वाभिमान हे ब्रीदवाक्य घेऊन मी लढणार असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. मी माझ्या नावानं निवडून जाते, इतर कुणाच्या नावानं निवडून जात नाही असा टोला त्यांनी सुनेत्रा पवार यांना लगावलाय. सोलापूरमध्ये काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे आले आमनेसामने आणि त्याचबरोबर सोलापूरमधील अस्थि विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिचे दर्शन घ्यायला दोन्ही उमेदवार आल्यानंतर हा प्रकार घडला. यावेळी दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी इचलकरंजीमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि ठा राज ठाकरे गटाची रॅली समोरासमोर आली. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची समजूत काढली. जालन्यामध्ये गोलापांगरी इथे भाजप उमेदवार रावसाहेब दानवेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातला. दानवे आणि खोतकरांच्या प्रचार सभेत मराठा आंदोलक आक्रमक झाले. या सभेदरम्यान मराठा आंदोलकांनी दानवेंना निवेदन दिलं. दानवे स्टेजखाली उतरताच मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केली. दानवेंनी शांतपणे आंदोलकांचं निवेदन स्वीकारत त्यांची मनधरणी केली. कोकण रेल्वे मार्गावर उद्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. मात्र विशेष गाड्यांमुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना काहीसा दिलासा मिळणार असला तरी प्रवासाचा कालावधी वाढणार आहे आणि या ब्लॉकमुळे रेल्वे गाड्यांचा खोळंबा होण्याची शक्यता आहे. पनवेल ते मडगाव आणि सावंतवाडी या उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या आजपासून धावणार आहेत. सुट्टीच्या कालावधीत प्रवाशांची अतिरिक्त गर्दी विभाजित करण्यासाठी मध्य आणि कोकण रेल्वे मार्गावरून या विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत.